नमस्कार. महाराष्ट्रात कालपासून जे विधानसभेचं अधिवेशन सुरू झालं आहे आणि लोकसभेचं आजचं पण मला वाटतं दुसराच दिवस आहे आणि या दोन्ही ठिकाणी सदनाच्या पायऱ्यांवर आणि सदनामध्ये विरोधी पक्ष आणि सत्तारूढ पक्ष यांनी घातलेले गोंधळ लोकसभेसारख्या पवित्र ठिकाणी, जिथे आमच्यासारखे मतदार लाखो रुपये तुमच्यासाठी खर्च करतात आणि आमच्याच खिशातनं जातात पैसे, आम्ही तुम्हाला निवडून देतो आणि तिथं फक्त घोषणाबाजी आणि आरडाओरडा गोंधळ असल्या प्रकारचं राज्य नकोच आहे. कुठल्याच पक्षाचे असले लोक नको आहेत. याच्यावर काहीतरी कायदा व्हायला पाहिजे की संसदेचा किंवा विधानसभेचा वेळ वाया घालवणाऱ्या पक्षांना जबरदस्त दंड लावल्याशिवाय योग्य नाही, कारण आमच्यासारख्या मतदारांना हे अपेक्षित नाही. त्यासाठी तुम्हाला निवडून दिलेलं नाही आहे तिथे. धन्यवाद.